कास पठार परिसरात महाधनेश पक्ष्याचे दर्शन, कासवरील समृद्ध जैवविविधता अधोरेखित. कास पठार परिसरातील पिसाणी, तालुका सातारा गावातील श्रीपेटेश्वर मंदिराच्या परिसरात पिंपळ वृक्ष असून झाड प्राचीन काळापासून खूप पक्ष्यांचे अन्नदाता म्हणून काम करत आहे. शनिवारी पिंपळ वृक्षाने भारतातील केरळ, अरुणाचल प्रदेश, म्यानमार, चीनमधील राज्यपक्षी म्हणून ओळख असणाऱ्या महाधनेश तीन पक्ष्यांना आपली झाडाची गोड फळे खाण्यास यायला भाग पाडले. भारतात पक्ष्यांवर संशोधन करणाऱ्या अग्रणी संस्था BNHS संस्थेचे मानचिन्ह आहे. महाधनेश भारतीय उपखंड, मुख्य भू आग्नेय आशिया, द्वीपीय आग्नेय आशियातले सुमात्रा बेट भूप्रदेशात आढळणारा धनेश पक्षी कुळातील एक पक्षी आहे. मराठीमध्ये मलबारी धनेश, गरुड धनेश किंवा राजधनेश या नावांनीही ओळखतात. अतिशय सुंदर रंगांनी पक्षी लक्ष वेधून घेत आहेत. विविध प्रकारची फळे हे त्यांचे मुख्य खाद्य आहे. झाडाच्या ढोलीत घरटे बांधून चिखलाने झाकून टाकतात. पिलांसाठी केवळ अन्न देता येईल एवढी एकच लहान उभी फट ठेवून फटीतून पिलांना चारा पुरवला जातो. पक्ष्याची चोच मोठी, शिंगासारखी असल्यामुळे इंग्रजीत याला हॉर्नबिल असे म्हणतात.
56। आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.